नमस्कार, मी अमोल राजपूत. बातमी कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आहोत shirpur शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी. आपल्या मागं आपण बघू शकतो, या संपूर्ण मोटरसायकल ज्या आहेत त्या स्पोर्ट बाईक आहेत आणि या सर्व मोटरसायकली चोरांनी या चोरलेल्या होत्या आणि आज त्या shirpur शोध पथकाच्या अथक प्रयत्नानंतर त्या मिळून आलेल्या आहेत. किरण कुमार परदेशी जे पोलीस निरीक्षक आहे shirpur शहर पोलीस स्टेशनचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे. आज तक आहेत 3 महिन्यात 31 मोटरसायकल ज्या चोरीच्या आहेत त्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे 12 मोटरसायकली ज्या आहेत, ज्या स्पोर्ट बाईक आहेत, त्या आज shirpur शहर पोलीस स्टेशनचे शोध पथक जे आहे, त्यांनी ताब्यात घेतलेले आहेत. सगळ्यात मोठी कामगिरी ही म्हटली जाणार आहे, कारण की 3 महिन्यात 31 मोटरसायकली ज्या चोरीच्या आहेत त्या shirpur शहर पोलिसांनी हस्तगत केलेल्या आहेत. अमोल राजपूत, shirpur.
दिनांक 20/3/25 रोजी पोस्ट shirpur येथे फिर्यादी विक्रमसिंग भगवान सिंग राजपुरोहित, राहणार shirpur, यांनी त्यांची स्पोर्ट बाईक यामाहा कंपनीची MT 15 मॉडेलची करड्या रंगाची चोरीला गेल्याबाबत पोस्ट shirpur येथे फिर्याद दिलेली होती. त्या फिर्यादीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी त्यांचे गुन्हे शोध पथकाला आरोपी व मुद्देमालाचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार दिनांक 11/6/25 रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वाघाडी ते वाडी गावच्या दरम्यान दोन इसम एक यामाहा कंपनीची मोटरसायकल विक्रीकरता घेऊन येत आहेत. ती चोरीची असण्याची शक्यता असल्याची बातमी मिळाल्यावरून डीबी पथकाने सापळा रचून तेथे मोटर MT 15 या मोटरसायकलवर आलेल्या दोघांना त्या ठिकाणी ट्रॅप लावून पकडले. त्यांचे नाव अनिल जोबा पावरा, वय 22, शिंगावे, तसेच दीपक हिरालाल उर्फ विजय पावरा, राहणार मोयदा shirpur, असे दोघं त्या ठिकाणी मिळून आले. त्यांना मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडाउडीची उत्तर दिली. त्यांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करून त्यांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांच्याकडून जळगाव, नंदुरबार, बडवानी जिल्ह्यातून चोरी केलेल्या एकूण 12 मोटरसायकली वाघाडी, कुवे, शिंगावे, आर्थे अशा ठिकाणी लपवून ठेवलेल्या होत्या, त्या रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत. त्या 12 मोटरसायकलींमध्ये 9 मोटरसायकली या स्पोर्ट बाईक आहेत. एकूण 12 मोटरसायकलची किंमत 13,90,000 रुपये आहे. एकूण 12 मोटरसायकल त्यांच्याकडून रिकव्हर करण्यात आलेल्या असून त्यामध्ये shirpur शहरचे 5 गुन्हे उघडकीला आलेले आहेत. तसेच शहादा पोस्टेचे 2, shirpur तालुक्याचा 1, तसेच जळगाव बाजारपेठ या पोलीस स्टेशनची 1 बाईक आणि पानसेमल गुजरात राज्यातील 1 आणि इतर 2 असे एकूण 12 मोटरसायकली 13,90,000 रुपयाच्या डीबी पथकाने रिकव्हर केलेल्या आहेत. मागील 3 महिन्यात shirpur police निरीक्षक श्री परदेशी व त्यांच्या पथकाने एकूण 31 मोटरसायकली या 3 महिन्यामध्ये रिकव्हर केलेल्या आहेत. पोलीस निरीक्षक परदेशी व त्यांच्या टीमची ही सर्वात मोठी कामगिरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. स्पोर्ट बाईकला त्यांना गिराईक लवकर मिळतं आणि स्पोर्ट बाईकबद्दल तरुण मंडळीमध्ये जास्त उत्साह असल्यामुळे स्पोर्ट बाईकला जास्त महत्त्व दिलं जातं आणि कमी किमतीत हे लोक स्पोर्ट बाईक त्यांना विकत असल्यामुळे स्पोर्ट बाईक चोरी आणि विक्रीलाही त्याला संधी मिळते आणि विक्री ताबडतोब होते, म्हणून स्पोर्ट बाईक चोरण्याकडे यांचा जास्त कल होता.